नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत साडे दहा. ओय ओय, राईट राईट राईटला चल चल लवकर चल, इकडे तिकडे जाऊ नको, सरळ चला. ए ए याला वाटतं खाली जायचंय. नो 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 बाबू नो, खाली नाही जायचं. नो, मी जाऊ इथं वरती माळ्यावर जाऊ. एवढंच राहिलंय, मग निघून जाईल. चल चल. आणि इथं अर्ध पाया पण आमचा झालाय, हे बघा. आता आज पाया खणून होऊन जाईल. टायगर काय चाललंय काय बाबा? नाही, कुठं जायचंय? त्यांच्या घरात जायचंय. तू जा ना, तो काय नाही करत. मोठ्या मोठ्या दगडी निघाले तसं. आणि हा बघा, तर मी यांच्या माळ्यावर जाते. हा, याची मजा बघा टायगरची. यायला लागलाय माळ्यावर. येतो येतो माळ्यावरती येतोय. तुला तुला यायला येतोय. आता राहते परत, आता येतच नाही का? तुलाही मला वैताग देतो ना. जाऊ जाऊ माळ्यावर. तुला त्यांच्यामध्ये काम करत बघ. यायचंय तुला, यायचंय. मग या या वर या वर या या या. येतो. अरे इकडून कसं येशील?
त्याला पण यायचं.
आजा मेरे लाल, आज ये उचलून घेते. या या या. हे त्याला येतंय. हा, आता पुढचे पाय दोन टाक. हा, अजून टाक, अजून टाक. नाही येता येत. जाऊ मी, जाऊ, येऊ खाली. बरं बरं, चला. आ गई मम्मा, आजा मेरे लाल, आ गई आ गई. चला चला चला, आपण जाऊया फिरायला. या या, चल मैदानातून जाऊया. या, चल या या. भागो, चलो ए चलो, चला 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 चला. No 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 no. I माया पोराला हट बोलती का? तुम्ही बोलले.
चल सरळ चल, सरळ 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 चल, सरळ चल. वाणी गेला, वाणी गेला, चल चल चल. वाणी गावाला गेलाय, चल. मांजर आहे हा, तेव्हाच वास घेतोय. ए इडली, इकडं विटा आल्यात आपल्या. विटावाल्यांची थप्पी इथे लागले. हे बघा थप्पी लागले विटांची. हे ना आमचा भाई आणणार आहे, भाईची मम्मी, भाई आणि हे दोघं चौघच आहेत तुम्ही?
चौघ आहे, सहा आहे.
सव्वा कुठं आहे? हा, आणि दत्तू कुठं आहे?
तो आतमध्ये.
अरे हा इकडे.
दत्तू नाही दिसत त्याचा.
एक चतुर्भ किती आलेत?
दत्तूचा पहिला फोटो घ्या, तो बघा कुठे तो.
नाही तो पाठून आहे ना, तिकडे तोंड आहे ना.
अरे तू ते त्याला मला हलते असेल खाली.
ए टायगर पडेल तो तुझ्या अंगावर, इकडे हो. जा शिसू करून ये सगळी. टायगर कुठे गेला? गेला राहुलाच्या घरात ना, यांच्या घरात गेला असेल. इकडे जातो तो. गेला ना घरामध्ये, परत गेला तिथंच. बघ ठेवा त्याला, तुमच्या इथंच ठेवा. काय करतोय बरं बघू दे काय करतो. आज जाऊया यांच्या घरात आपण. चला चला यांच्या घरात जाऊया. कशाला येतोय घरात काय माहिती. इकडे काय आहे?
काय माहिती.
इकडे मोरी आहे का तुमची?
मोरी आहे इथं. हा.
ए ए ए याला लय एकदम वेगळंच वाटतंय हे घर.
पोरं आहे.
इकडे बाथरूम आहे, इथे किचन आहे. एका घरात तुम्ही किती कुटुंब राहता?
हे काय
अच्छा इकडं पण आहे.
झोपायला इथं.
चल चल चल, काय वास घेतो काय कळत नाही. चल. आणि इथं कोण राहतं मग? इथं
इकडे मंदिर आहे.
तिकडे मंदिर आहे काय तुमच्या देवीचं? अरे हा बघा यांचं इकडं मंदिर आहे. मंदिरासाठी एवढी जागा. आणि इकडं हा राहतो काय मुकेश? मुकेश राहतो इकडे. अच्छा आता चला गप्प घरी. हा वाण्याचं दुकान अजून. ए ए थांब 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 टायगर पुढे हो. ए, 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 चल मांजर नाही, नाही मांजर नाही मांजर, चल चल. बघ ना जिथं दिसेल तिथं घुसत राहतो. चल चल
घर पकडत आपलं.
सरळ चल. लय वैताग देतो नुसता. मित्रांनो हे बघा आता मी चहा बनवलेला आहे आणि हा चहा घेऊन जाते मी आता. आमच्या बिगाऱ्यांना अर्धा दिला तिकडे. तर हे विट वाहणारे आहेत ना आपली कामगार, त्यांना ते बघा तिकडे बिगारी चहा पित आहेत त्या साईडला. बिचारे इकडे बसलेत आणि इकडे आहेत ना हे विटावाले येतील ना त्यांना ठेवते आता इकडे. कुठे गेलेत काय माहिती, बनवून ठेवायचं काम केले. कुठे गेलेत?
ते ठेवते. आणि हा हा बघा, हा बघा, हा पोरगा असा नुसता मागं हुंदडत राहतो. आता तिथे गेली ना की बघा आता बाथरूममध्ये जाऊन बसेल. बघा माझ्या फक्त आता बघा आता काही न बोलता बघा त्याची फक्त मजा बघा. हे बघा है ना, असा इथं बसल. आताच घासलंय बघा, साबणाने घासलंय सगळं बाथरूम. बसा खाली, बसा, बस सेट. लावते पंखा तुला इथं. त्यासाठी टेबल फॅन आणलेला आहे छोटासा, हा तो चालू करून ठेवते. बघतोय बघा कसा उंदुडी, बस तिथं. सगळा पसारा पसारा जिंदगी आमची पसारा झाले नुसती, जिंदगीचा पसारा झाला. वायरी एक काढा लावा, चालू. हा बघ झाला चालू. हा बसा, ओके आता बस. मस्त मस्त का? हे बघा असं टायगरला मस्तपैकी पंखा वगैरे लावून दिलाय. आणि मला कमेंट आलेला की ना ताई टायगरला टॉयलेटमध्ये बसवू नका तुम्ही, घाण आहे तिथं असं तसं. तर टायगरला बसवतं पण अजून टॉयलेट आमचं व्यवस्थित असं चालू झालेलं नाही. तर अजिबात काळजी करू नका. मी त्या दिवशीसुद्धा सांगितलेलं की आम्ही सकाळचं एकदम स्वच्छ सगळं धुते. टाय टायगर काय त्या टॉयलेटवर जात नाही, टॉयलेटच्या खाली त्या कोब्यावर झोपलेला असतो, तो तिथे बसतो. टॉयलेट एक कोपऱ्यात आहे आणि एकदम स्वच्छ. सकाळचा माझ्या इथं पाण्याचा भरपूर असा वापर होतो, पाणी मी भरपूर वापरते. सकाळी टॉयलेट बाथरूम सगळ्या बादल्या मग सगळं सगळं मी पहिल्यापासूनच मला कामाची आणि स्वच्छतेची खूप अशी आवड आहे आणि मला असं घाण अजिबात आवडतच नाही. तर मी ते सगळं पूर्ण घासून काढते. जरी तो खाली कोबा असला ना तरी पण बघा सगळा ब्रशनी मी घासून काढते ते पूर्ण. हा ते बघा ब्रश पण तिथंच तुम्हाला दिसत असेल तो बघा, त्या ब्रशनी पूर्ण मी हा असा घासून काढते. कुठेही तुम्हाला असं जरासुद्धा आलात कधी तर बघा, अजिबात नाही. अगदी त्या पत्र्यांपासून सगळं मी धुवून वगैरे सगळं काढते सगळं. बघा व्यवस्थित माझं सगळं असं व्यवस्थित असं लावलेलं आहे, खाली असं काही नाही. जे लागेल ते वरच्यावर घ्यायचं आणि पुन्हा तसंच्या तसंच ठेवायचं. अगदी का अंगाचा कात्यासुद्धा तसंच आहे, है ना. आणि टायगरला असं मग जरा बरं वाटतं असं आहे. आता खरंच म्हणजे काय काय लोकांना माहिती नाही, पण माझा वापर कसा आहे तो मला माहिती आहे. मी माझ्या मुलाला असं सांगणार नाही की बाथरूममध्ये जाऊन झोप किंवा हे कर. तसा तो टायगर पण माझा मुलगा आहे, प्राणी असला तरी पण त्याला मी मुलासारखीच वागवते. आणि साहजिक आहे सगळ्या तुमची काळजी होती ती काळजीपोटी सगळ्यांनी अशी कमेंट केलेली, सो असू द्या काही नाही, पण मी त्याची चांगली अशी काळजी घेते. आता थोडे दिवस आहे, एक आठ दहा दिवसामध्ये गरमी पण कमी होईल, मग हिवाळा चालू झाला की मग काही टेन्शन नाही. आणि आम्हाला कुठं कायमचं इथं राहायचं आहे, आम्ही तर एक दीड महिन्यामध्ये आमचं झालं की आम्ही जाऊ तिकडे राहायला. ए ए बस बस, हे बघ हे बघा हे बघा, तर बाहेर गेले ना असे, चप्पल घालायची नाही फक्त. चल निघ, नाही तर बांधून ठेवेल. बस बस. पत्र्याच्या रूमचं म्हणाल तर माझी सुरुवातच पत्र्याच्या रूमपासून झालेली आहे. माझी गोष्ट जर तुम्ही ऐकाल ना तर खरंच तुम्ही तुम्ही म्हणाल की ताई खूप स्ट्रगल केलेला आहे. ती सांगेलच मी कधीतरी, पण तुम्हाला थोडक्यात सांगते. एक दोन हजार चारचा काळ होता तो, आणि त्या काळामध्ये माझी सुरुवातच म्हणजे आम्हाला राहायलासुद्धा जागा नव्हती. सासू सासऱ्यांचं रूम होतं तिथं, पण ॲडजस्टमेंट होत नव्हती. आणि कसं नवीन नवीन असतं प्रत्येकाचं, तर तिथं कसं जमत नव्हतं असं झालेलं. आणि त्यामुळे मग वादविवाद व्हायला लागले. मग म्हटलं नाही तर राहायचं नाही. मग नंतर आम्ही इथे ही अशी खूप कचरपट्टीची जागा होती आणि या कचरपट्टीच्या जागेमध्ये मग आम्ही असं एक छोटंसं झोपडं बांधलं. ते झोपडे बांधायलासुद्धा आमच्याकडे एक रुपयासुद्धा त्यावेळेस त्या काळात नव्हता. आणि इथं खूप कठीण काळ होता आमच्यासाठी. माझ्या आईने थोडासा मला आम्हाला सपोर्ट केला त्यावेळेस. माझ्या आईवडिलांचं त्यावेळेस माझ्या आईवडिलांचं चांगली परिस्थिती होती. मग आईने मला थोडेफार पैसे दिले. तुम्हाला सांगते, ते झोपडं बांधायला मला आईने फक्त तीन हजार रुपये दिलेले. तीन हजार, तेव्हाचा काळ म्हणजे दोन हजार चारचा काळ. तर आईने तीन हजार दिलेले आणि त्या तीन हजारामध्ये मग कसे कसे पत्रे आण, हे आण, ते आण, असं कोबा वगैरे. मग कोब्याला पैसे उरले ना, मग आईने सिमेंटच्या गोण्या खालून पाठवून दिल्या ज्या घरात होत्या पडलेल्या त्या. असं क असं करून कसं तरी आपला केलं, आमचं झोपडं उभारलं. दहा बाय दहाचा झोपडा होता आणि पत्र्याचे सगळे होते. हे तरी सिमेंटचे पत्रे आहेत, पण ते लोखंडी पत्रे होते आणि एकदम पातळ पत्रे होते. आणि तेव्हा इथं डुक्करांचा रहिवास एवढा होता ना, डुक्कर होते, डुक्कर जे चिखलामध्ये लोळतात ना ते डुक्कर, ते डुक्कर इथं होते. आणि त्या डुक्करां सगळे ते पत्रे असे उचकून आतमध्ये तोंड करून यायचे, घुशी यायच्या. एवढा बेकार काळ होता आणि तरी आम्ही त्याच्यामध्ये तिथं राहिलो. दोन हजार चारपासून ते आता दोन हजार पंचवीसचा सगळं मी तुम्हाला एक दिवस नक्की दाखवेल, फोटोसुद्धा दाखवेल त्या झोपडीच्या रूममधल्या आमचे पहिल्याचे पूर्वीच्या, माझी मुलं किती लहान होती, आम्ही माझं मी कशी होती तेव्हा, सगळं नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये जर वेळ मिळाला तर नक्की दाखवेल. मला ते फोटो आता भेटतील का नाही माहीत नाही, कारण आता पसाऱ्यामध्ये कुठं गेलेत, तर पण नक्की दाखवेल मी तुम्हाला आणि ती सगळी स्टोरी तुम्हाला मी नक्की सांगेल. कारण मला पण असं वाटतं की मलासुद्धा ते आता गोष्टी आठवतात ना, कुठले दिवस आपण होतो, कुठल्या दि कसे दिवस काढत काढत या स्तरापर्यंत आता पोहोचलो आहे, नक्की सांगेल. असू द्या, चला ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.